नवरात्रात अष्टमी व नवमीला कुमारिका पूजनाला खूप महत्त्व आहे. नवरात्रात उपवास ठेवणारे कुमारिका भोजन झाल्यानंतरच स्वतः उपवास सोडतात. आपल्या धर्मामध्ये कुमारिकेला देवीचा अवतार मानला जातो आणि या दिवशी कुमारिका भोजन घातल्याने घरात सुखसमृद्धी, शांती येते व घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते. 1 वर्षाच्या वयाची कन्या पूजेला वर्ज्य करावी. 2 वर्षांच्या वयाची कन्यापासून ते 10 वर्षापर्यंत वयाच्या कुमारींची क्रमाने नावे अशी आहेत. 2 वर्षांची ती कुमारिका, 3 वर्षांची ती त्रिमूर्ती, 4 वर्षाची ती कल्याणी, 5 वर्षांची ती रोहिणी, 6 वर्षांची काली, 7 वर्षांची चंडिका, 8 वर्षांची शांभवी, 9 वर्षांची दुर्गा, 10 वर्षांची भद्रा याप्रमाणे 9 कन्यांची 9 नावे जाणावी. कुमारीचे पूजेचा मंत्र याप्रमाणे आहे. मंत्राक्षरमयी लक्ष्मी मातृणां रूपधारिणीं नवदुर्गात्मिकां साक्षात कन्यामावाहयाम्यहं जगत्पूज्ये जगद्वंदे सर्वशक्ती स्वरूपिणी पूजां गृहाण कौमारी जगन्मार्त नमोस्तुते. या मंत्रे करून पादप्रक्षालनपूर्वक वस्त्र, कुंकुम, गंध, धूप, दीप, भोजन याही करून पूजा करावी. याप्रमाणे संक्षेप सांगितला. ह्या कुमारींचे निरनिराळे पूजा मंत्र, फलांचे विशेष आणि त्या कुमारींची लक्षणे ही सर्व संबंधित ग्रंथात पाहावी. ब्राह्मणाने ब्राह्मणी कुमारी पूजावी. याप्रमाणे आपल्या वर्णातील कुमारी प्रशस्त जाणावी. क्वचित ग्रंथी कामनेच्या भेदाने विजातीय सुद्धा सांगावी असे सांगितले आहे. दररोज एक एक अधिक किंवा दररोज एक अशी कुमारी पूजावी. जशी कुमारी पूजा दररोज एक एक अधिक, त्याप्रमाणे पूजा, चंडीपाठ हेही दररोज एक एक अधिक असो करावे. क्वचित ग्रंथी भवानी सहस्त्र नामाचाही पाठ करावा असे आहे. या शरद ऋतू संबंधी नवरात्राचा उत्सव मलमासाच्या ठिकाणी करू नये. कुरु शुक्रांच्या अस्तादिकांचे ठिकाणी तर होतो. नवीनच आरंभ असेल तर अस्तादिकांत करू नये.